छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शेंदोळा बुद्रुक येथे बंजारा समाजाच्या वतीने संत सेवालाल महाराज यांची दोनशे सत्त्याऐंशी जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली आहे. या निमित्ताने सर्व बंजारा बांधवांनी संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं विधिवत पूजन केलंय. महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून पारंपरिक बंजारा नृत्य सादर करत वातावरण भक्तिमय आणि रंगतदार केलंय. त्यानंतर संपूर्ण गावातून संत सेवालाल महाराज यांची भव्य रथ शोभायात्रा काढण्यात आली आहे. या शोभायात्रेमध्ये समाजातील महिला, पुरुष, युवक, युवती तसेच गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषामध्ये उत्सव पार पडलाय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संजय भाऊ देशमुख, धीरजभाऊ केणे, पंकजभाऊ देशमुख, पिंटूभाऊ लग्ना लणापुरे, बंडूभाऊ लणापुरे, सिद्धेश्वर पाटील, कृष्णाजी अरमळ, उत्तमजी पवार उपस्थित होते. तसेच गावातील सुधाकरजी चव्हाण, किशोर राठोड, दयाराम राठोड, नामदेव चव्हाण, बाबाराव चव्हाण, प्रकाश राठोड, विजय राठोड, अनिल राठोड, सुनील चव्हाण, चंदूभाऊ जाधव, गोलम राठोड, संतोष चव्हाण, गजूभाऊ राठोड, विलास चव्हाण, तुकाराम चव्हाण, प्रल्हाद राठोड, शरदभाऊ चव्हाण, शेषराव राठोड, पिंटू चव्हाण, बंडू चव्हाण, अमर चव्हाण, आकाश कार्तिक पाताळ, पवन, नितेश, गजू, विनोद, दीपक, कुंदन, विक्रम, शुभम, लखन आदींसह संपूर्ण बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमाचं आयोजन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलं असून समाजात एकात्मता, संस्कृती आणि परंपरेचं जतन करण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.